नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
येरे येरे पैसा ३ हा मराठी चित्रपट 18 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. याच दिवशी सैयारा हा हिंदी चित्रपट प्रदर्शित झाला. दोन्ही चित्रपटांना प्रेक्षकांचा चांगला प्रतिसादही मिळत आहे. मात्र एका आठवड्यानंतर ‘येरे येरे पैसा ३ हा मराठी चित्रपट अनेक ठिकाणच्या मल्टिप्लेक्स चित्रपटगृहातून संपूर्णपणे काढून टाकण्यात आल्याचा प्रकार समोर आला. याचा संताप या चित्रपटाचे निर्माते अमेय खोपकर यांनी पुढे जर मराठी चित्रपटांना महाराष्ट्रातच थिएटर मिळत नसतील तर मल्टिप्लेक्स थिएटरच्या विरोधात आंदोलन करून आपण मल्टिप्लेक्सच्या काचा फोडू असा इशारा दिलाय.
आमचा सिनेमा येरे रे पैसा 3 हा 18 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित झाला. त्याला प्रेक्षकांनी उत्तम प्रतिसाद दिला आणि त्याच दिवशी सैयारा नावाचा एक हिंदी चित्रपट यशराजचा प्रदर्शित झाला. आणि आज आठवडा म्हणजे मागच्या शुक्रवारी येरे रे पैसा 3 रिलीज झाला आहे. बरोबर एका आठवड्याने, म्हणजे दुसऱ्या आठवड्याला पण श्वास घेऊ दिला नाही आणि मल्टिप्लेक्सनी चित्रपटगृहामधनं येरे रे पैसा 3 हा सिनेमा संपूर्णपणे काढून टाकला. हा माझ्यावर असलेला राग आहे. हा राग या मल्टिप्लेक्सवाल्यांनी आत्ता काढलेला आहे. पण मी एक सांगतो, मी आता गप्प बसलोय, आता मी काही आंदोलन करत नाही आहे, कारण मीच माझ्या चित्रपटांसाठी आंदोलन करावं हे मला पटत नाहीये, माझ्या मनाला पटत नाहीये. पण पुढे कुठल्याही दुसऱ्या मराठी इतर मराठी चित्रपटांना जेव्हा त्रास होईल, त्रास झाला, मी काचा फोडणार आहे मल्टिप्लेक्सवाल्यांच्या. जर का मराठीची गळची पीप याच्या पुढे झाली तर मी काचा फोडणार मल्टिप्लेक्सच्या, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.